प्राध्यापक बालाजी आचार्य राज्यस्तरीय डॉक्टर महाकवी वामनदादा कर्डक पुरस्कारानं सन्मानित. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील महात्मा फुले महाविद्यालयात कार्यरत असलेले अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक बालाजी आचार्य यांना अकोला जिल्हा कलावंत समिती आणि अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय सर्वधर्म समभाव डॉक्टर महाकवी वामनदादा कर्डक यांच्या एकशे तीनवा जयंती महोत्सव सोहळ्यात राज्यस्तरीय डॉक्टर महाकवी वामनदादा कर्डक पुरस्कारानं रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी प्रमिलाताई ओक हॉल, अकोला इथं उद्योजिका तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका रीताताई पंकज खंडारे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय कलावंत न्याय समितीचे प्रदेशाध्यक्ष सोमनाथ गायकवाड, सामाजिक नेते श्रीकांत बनसोडे, प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध कवी गायक मनोजदादा गोसावी, उद्योजिका तथा संयोजक रीताताई पंकज खंडारे, प्राध्यापक गौतम पवार नांदेड, प्राध्यापक किशोर वाघ, संविधान मनोहरे, प्रकाशदीप वानखडे, सचिन नागवंशी, निशा धोंगडे, दीपाली इंगळे, आयोजक जिल्हा अध्यक्ष पंकज खंडारे, स्वागताध्यक्ष सुप्रसिद्ध गायिका रजिताताई झंजाळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्घाटक म्हणून श्रीकांत बनसोडे यांनी मान्यवरांच्या शुभ हस्ते महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आयोजक पंकज खंडारे यांनी मांडताना कवी, गायक, कलावंतांच्या न्याय हक्कांसाठी समिती कार्यरत असून यावर्षी प्राध्यापक बालाजी आचार्य यांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक क्षेत्रात उल्लेखनीय, बहुमूल्य, अभूतपूर्व, प्रेरणादायी, प्रचंड आशादायी आणि प्रशंसनीय कार्य केल्याबद्दल राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यास मान्यवरांना सांगितले. यावेळी प्राध्यापक बालाजी आचार्य, श्रीकांत बनसोडे, प्राध्यापक गौतम पवार यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीकांत बनसोडे यांनी महाकवी वामनदादा यांच्या जयंती महोत्सवानिमित्त बोलताना बुद्ध, फुले, आंबेडकरवादी विचारांचा वारसा दादांनी आयुष्यभर जपून समाजासाठी आंबेडकरी चळवळ केली, समाजाच्या उत्थानासाठी जगले असं आदर्श मार्गदर्शन करून उद्घाटन झाल्याचं जाहीर केले. त्यानंतर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पंकज खंडारे, रीताताई खंडारे सह अकोला जिल्हा कलावंत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.